आणि सोलापुरातली बातमी आहे. खरं तर कडक उन्हाळा आणि सोलापूरसारख्या ठिकाणी तर ह्या उन्हाच्या चटके आणखीन लागतात, मात्र या उन्हाळ्याचा फायदा सोलापुरातले शेतकरी करून घेताना दिसतात. वास्तविक तुम्ही म्हणाल उन्हाळ्याचा फायदा कसं कसा करून घेता येईल, तर उन्हाळ्यामध्ये जलयुक्त शिवारची कामं या ठिकाणच्या डोंगरावर होत आहेत. ही कामं सध्या कशी सुरू आहेत आपण आढावा घेऊया.
सोलापुरातल्या मंगेवाडी डोंगरावर जणू रांगोळीच काढली आहे, पण ही रांगोळी भविष्यासाठी वरदायिनी ठरणार आहे. गावानं पाणी अडवण्यासाठी पाच हजार मीटरचे समतल चर खोदले आहेत.
सांगोला तालुक्यातील या मंगेवाडी गावच्या चोहोबाजूला पसरलाय तो उघडा बोडका माळरान आणि रखरखीत डोंगर. या गावच्या दूरदूरपर्यंत नदी तर सोडाच, परंतु एखादा ओढा किंवा नालाही दृष्टीपथात येत नाही. त्यामुळे इथं कधी काळी पाणी येईल अशी शक्यताही कोणी वर्तवली नव्हती. इथल्या गावकऱ्यांनीही वर्षानुवर्षे ही शक्यता मान्य केली होती, परंतु आता परिस्थितीच ही ओढवली आहे की या लोकांनी जे अशक्य आहे ते शक्य करायचं ठरवलंय आणि त्यासाठी अशा प्रकारे सगळा गाव कामाला लागलाय. लहान मोठे असे सगळेजण इथं या डोंगराच्या भोवती अशा प्रकारे चऱ्या तयार करण्यासाठी झटतायत. जो डोंगर या गावाला शाप ठरला होता तोच वरदान ठरावा यासाठी प्रयत्न करतायत. संपूर्ण गाव पाण्यासाठी डोंगराला भिडलंय.
जे पाऊस पडतोय त्याचं पाणी होऊन जात होतं, आम्हाला शेतकऱ्याला त्याचा उपयोग होईना. मग आमच्या गावात एक सारे ग्रामसेवक की सारे अधिकारी किंवा गाववाली बसून ठरलं की आपण श्रमदानानं चाऱ्या खांदूया, पाणी मुरवूया. त्या पद्धतीनं आमचं काम चालू झालं. या.
मावशी, काय किती वय आहे?
माझं वय सदुसष्ट.
होय, रोज येत आहे?
हा, दररोज.
आता पाणी तर आधीपासूनच नव्हतं, मग आताच का वाटलं की हे करावं?
पांडी पाणी फाउंडेशनना माहिती दिल्यामुळं
हम्म
सर्वांना सांगण्यात आलं की आपण काहीतरी केलं पाहिजे, त्याशिवाय आपल्याला पाणी वाढणार नाही, आपण सुखी होणार नाही, आपल्याला पा पेज पाणी सुद्धा कमी पडेल, आपण कुठे जायचं मग? मग यासाठी ही मार्ग धरा.
चर खणणे, दगडगोटे काढणे, मापं घेणे, सकाळी सहा ते आठ या दोन तासातल्या कामानं पावसाला बांधण्याची पूर्ण तयारी झाली आहे.
पाच किलोमीटर लांबीचे चर अशा डोंगर उतारावर केलेले आहेत. या समतल चरामध्ये हे पाणी अडून राहिल्यानंतर हे पाणी इथं जिरेल आणि खालच्या भागामधल्या ज्या विहिरी आहेत, विंधन विहिरी आहेत, त्या विहिरींना या पाण्याचा उपयोग होईल आणि त्यानंतर या भागातल्या ज्या आज आपल्याला जळायला लागलेल्या ज्या बागा दिसत आहेत त्या पुढच्या तीन वर्षांमध्ये हे चित्र बदललेलं असेल.
हा सगळा प्रदेश दुष्काळ प्रवण आहे, परंतु इथला शेतकरी मात्र मोठा कष्टाळू आहे. या छोट्याशा मंगेवाडीमध्ये देखील दोन हजार एकरांवरती डाळिंबाच्या बागा आहेत. या दुष्काळामध्ये या बागा हरेक प्रकारे जगवण्यासाठी शेतकरी प्रयत्न करतायत. काही बागा अशा प्रकारे अजूनही हिरव्यागार आहेत, तर काही बागा मात्र अशा प्रकारे सुकून गेल्यात, स्वतःच्या शेवटाकडे या बागा निघाल्यात. तर काही बागा अशा प्रकारे या बागांवरती साड्यांचे खोळ टाकून जगवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
पण या बागा नसत्या तर या पावसाला अडवण्याची प्रेरणा गावकऱ्यांना मिळालीच नसती.
पाण्याशिवाय बागा येऊ शकत नाही आणि बागा जगल्याशिवाय लोक जगू शकणार नाहीत. लोक स्वतःहून कष्ट करायला लागलेत, लोक डोंगरावर काम करायला लागलेत. थोडं थोडंसं बोर मारून पाणी घेऊन ते बागा जगवण्याचा सातत्यानं प्रयत्न करतात लोक.
माण नदी कोरडी ठाक आहे, पण पावसाळ्यात तिचं पाणी मुरवण्याची तयारी मात्र झाली.
माण तालुक्यात उगम पावणारी माण नदी आटपाडी तालुक्यातून प्रवास करत इथं या सांगोला तालुक्यात पोहोचते. खरं तर याला नदी का म्हणायचं असा प्रश्नही अनेक जण उपस्थित करतात, कारण पावसाळ्यातील काही दिवस इथून पाणी वाहतं, अन्यथा हा सगळा भाग अशा प्रकारे कोरडा ठणठणीत असतो. परंतु आता या नदीला दुसरी एक समांतर नदी अशा प्रकारे या शेततळ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी करायचं ठरवलंय आणि अशा प्रकारे इथं मोठ्या प्रमाणात शेततळी घेतली गेली आहेत, तीही शेतकऱ्यांनी स्वतःच्या खर्चातून.
पळणाऱ्या पाण्याला चालायला लावायचं, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावायचं आणि थांबलेल्या पाण्याला मुरवायचं. हे साधं गणित मंगेवाडीच्या लोकांना कळलंय. पुढच्या वर्षी हेच मंगेवाडी याच महिन्यात हिरवगार असेल यात शंका नाही. मंदार गोंजारी, ABP MAJHA, मंगेवाडी, सांगोला.